गेल्या काही दिवसांपासून Pimpri-Chinchwad शहरात अत्यंत महत्त्वाचा चर्चेचा विषय ठरला तो म्हणजे चिखली कुदळवाडी परिसरातील प्रस्तावित टीपी स्कीम. स्थानिक भूमिपुत्रांवर अन्यायकारक ठरणारा प्रस्तावित टीपी स्थानिक भूमिपुत्रांच्या तीव्र विरोधानंतर आज अखेर रद्द करण्यात आला. या सगळ्या घडामोडींमध्ये यशस्वीपणे पाठपुरावा केल्यानं आणि सर्व भूमिपुत्रांच्या पाठीशी ठामपणे उभे राहिल्यानं आमदार maheshlandge यांनी भूमिपुत्रांचा विश्वास पुन्हा एकदा जिंकलाय. एवढंच नव्हे तर गेल्या आठवडाभरात रान उठवत आमदार maheshlandge यांना टार्गेट करणाऱ्या विरोधकांचाही थेट चेकमेट झालाय. नमस्कार, मी अविनाश आदक. आपण पाहत आहात Mahaenews to the point. Pimpri-Chinchwad महानगरपालिका प्रशासनानं मौजे चिखली कुदळवाडीची प्रस्तावित केलेली टीपी स्कीम अखेर रद्द केली आहे. आता चऱ्होलीकरांसाठीही लढा उभारणार अशी रोखठोक भूमिका घेत भारतीय जनता पार्टीचे आमदार maheshlandge यांनी स्थानिक भूमिपुत्रांचा विश्वास जिंकलाय. दुसऱ्या बाजूला लांडगे यांना राजकीय कोंडीत पकडण्याचा विरोधक आणि कथित पत्रपंडितांचा हास्यास्पद प्रयत्न पुन्हा एकदा फसलाय. Pimpri-Chinchwad महानगरपालिका प्रशासनाच्या माध्यमातून फेब्रुवारी 2025 मध्ये भारतातील सर्वात मोठी अतिक्रमण कारवाई करण्यात आली होती. राष्ट्र सुरक्षा, बांगलादेशी घुसखोर, रोहिंग्यांचा बंदोबस्त, बेकायदेशीर भंगार दुकानं आणि इंद्रायणी नदी प्रदूषणाच्या मुद्द्यावर आमदार maheshlandge यांनी या कारवाईचं जाहीर समर्थन केलं होतं. त्यासोबत सरसकट कारवाईमुळे भूमिपुत्रांचं नुकसान झाल्यानं याबाबतही लांडगे यांनी प्रशासनाला खडेबोल सुनावले होते. दरम्यानच्या काळात महानगरपालिका प्रशासनानं टीपी स्कीम राबवण्याच्या हालचाली सुरू केल्या होत्या. अगदी सुरुवातीपासूनच स्थानिक नागरिक, भूमिपुत्र, जागा मालक तसेच शेतकरी यांच्यासोबत आमदार लांडगे यांनी टीपी विरोधी आंदोलनामध्ये सहभाग घेतला होता. याच आंदोलनाचा आधार घेत maheshlandge यांना राजकीय कोंडीत पकडण्याचा प्रयत्न काही जणांकडून सुरू झाला. टीपी स्कीमसाठीच अतिक्रमण विरोधी कारवाई करण्यात आली असा एक फेक नॅरेटिव्ह शहरातील काही पत्रपंडितांनी व तथाकथित समाजसेवकांनी पसरवण्याचा प्रयत्न केला. पण राजकारणात कसलेले मुरलेले पैलवान maheshlandge ना विरोधकांच्या हाती लागले ना कथित पत्रपंडितांच्या फेक नॅरेटिव्ह ट्रॅपमध्ये सापडले. महेश लांडगेंनी सुरुवातीलाच सर्व भूमिपुत्रांना शब्द दिला होता की कोणत्याही परिस्थितीत टीपी होऊ देणार नाही. तो शब्द अखेर त्यांनी खरा करून दाखवला. चिखलीच्या टीपीवरून पैलवान हाताशी लागत नाही हे लक्षात आल्यानंतर आता चऱ्होलीच्या टीपीवरून ग्रामस्थांना भडकावण्याचा प्रयत्न सुरू झालाय.
वास्तविक आमदार लांडगे यांनी यापूर्वीच चऱ्होलीच्या श्री वाघेश्वर मंदिरात प्रशासन आणि ग्रामस्थ, शेतकरी, भूमिपुत्रांची बैठक घेणार आणि चिखलीच्या धर्तीवर चऱ्होलीचा प्रस्तावित TP scheme हा सुद्धा रद्द करणार असं आत्मविश्वासानं जाहीर केलंय. त्यामुळं आमदार लांडगे यांनी पुन्हा एकदा भूमिपुत्रांचा विश्वास जिंकला आणि विरोधक व कथित पत्रपंडितांना थेट चेकमेट केलंय. या सगळ्यामध्ये मात्र कथित पत्रपंडितांच्या हाताशी पैलवान न लागल्याची सल त्यांना कायम राहिली असेल हे नक्की. भूमिपुत्र आणि स्थानिकांच्या हक्कांसाठी आणि प्रलंबित प्रश्न सोडवण्यासाठी सदैव लढणार असा शब्द देत maheshlandge यांनी 2014मध्ये विधानसभा निवडणूक लढवली. त्यावेळी भूमिपुत्रांनी अपक्ष असतानाही आणि समोर प्रचंड तगडे आव्हान असतानाही बहुसंख्य भूमिपुत्र स्थानिकांनी त्यांना साथ दिली आणि ते आमदार म्हणून निवडून आले. भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून गेल्या 10 वर्षांमध्ये maheshlandge यांनी शास्तीकर सरसकट माफी, नवनगर प्राधिकरण परतावा, समाविष्ट गावांच्या विकासाला चालना, मोशी कचरा डेपो बफर झोन, आंध्रा भामा आसखेड पाणी प्रकल्प, स्पाईन रस्ता बाधितांचे प्रश्न यासोबतच बैलगाडा शर्यत बंदी उठवण्याचा यशस्वी न्यायालयीन लढा लढला आणि प्रत्येक वेळी भूमिपुत्र, स्थानिक शेतकरी यांचा विश्वास जिंकला. टाळगाव चिखलीमधील भारतातील पहिले जगद्गुरू संत तुकाराम महाराज संतपीठ असो किंवा चिखली आणि चऱ्होलीचा क वर्ग तीर्थक्षेत्रामध्ये समावेश असो, भूमिपुत्र व स्थानिक रहिवासी हे कायमच maheshlandge यांच्या राजकीय जीवनाचे केंद्रबिंदू राहिले आहेत असं चित्र स्पष्ट दिसतंय. एकंदरीतच आमदार maheshlandge यांच्या भूमिपुत्रांच्या पाठीशी सदैव राहण्याच्या भूमिकेबद्दल, त्यांच्या कामाबद्दल आपली काय भूमिका आहे? फेक नॅरेटिव्ह पसरवून स्थानिक नागरिकांमध्ये संभ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न करणाऱ्या तथाकथित पत्रपंडित व विरोधकांच्या निंदनीय भूमिकेबद्दल आपल्याला काय वाटतं हे कमेंट करून आम्हाला नक्की कळवा. पुन्हा भेटूया नवा मुद्दा घेऊन टू the पॉईंटमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.